शांताराम विठ्ठल चकोर राहणार पिंपळे तालुका संगमनेर हे त्यांच्या पिकअपमधून अठरा मार्चला सकाळी पावणे नऊच्या सुमारास नगर मनमाड रोडनं चालले असता एका इसमानं पाठीमागून दुचाकीवर येऊन शांताराम विठ्ठल चकोर यांची पिकअप गाडी थांबून तू माझ्या गाडीला कट मारला, त्यामुळं माझी बायको पडली असून तिचा दवाखान्याचा खर्च दे असं म्हणून बळजबरीनं गाडीतील चकोर यांच्या जोडीदारास बाहेर ओढून गाडीत घुसून चकोरच्या पॅन्टच्या खिशामधील पैशांचं पाकिट बळजबरीनं काढून घेतलं आणि त्यामधील वीस हजार रुपये रोख रक्कम काढून घेतली. तर त्यानंतर चकोरच्या जोडीदाराला या आरोपीनं मोटारसायकलवर नेऊन थोड्या अंतरावर धक्का देऊन उतरून दिला आणि पाकिट घेऊन मोटारसायकलस्वार पसार झाला. तर हा गुन्हा दाखल होताच पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हनुमंत गाडे यांनी वेगानं तपासाची चक्र फिरवली. सहाय्यक पोलीस निरीक्षक राक्षे, पोलीस हवालदार आयुब शेख, शिवाजी खरात, महेंद्र गुंजाळ, अनिल पवार यांना तपास कामी पाठवलं. तर रेकॉर्डवरील गुन्हेगार पोपट लक्ष्मण नरोडे राहणार मोमीन आखाडा राहुरी याला ताब्यात घेतला असता त्यानं गुन्ह्याची कबुली देत रोख रक्कम पोलिसांना काढून दिली.
जो गाडी चालक आहे फिर्यादी, त्यांना तुमच्या गाडीमुळे माझा गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि माझी बायको पडून त्यामध्ये जखमी झालेली आहे, तुम्ही माझ्या बायकोचा दवाखान्याचा खर्च वगैरे द्या असं म्हणून का असं कारण काढून गाडीमध्ये घुसून त्यानं ड्रायव्हरच्या ड्रायव्हरला मारहाण करून ड्रायव्हरच्या खिशातील पाकिट काढून घेतलं आणि त्यातील वीस हजार रुपये काढून घेतले. त्याचप्रमाणे दुसरा जो इसम बरोबर बसलेला होता, तुम्ही माझी बायको पडली का नाही ते पाहायला तिकडे चला तुम्ही आणि खात्री करा आणि ते पाहून तुम्ही तुम्ही मला याच्यामध्ये नुकसान भरपाई दिली पाहिजे असं बहाणा करून त्या संबंधित माणसालाही त्याने मागे पाठीमागे घेऊन गेला आणि काही अंतरावर नेल्यानंतर त्यांनी त्याच्या खिशातील एक कोरा चेक आणि इतर काही वस्तू होत्या, पाकिट आणि बँकेचं एक कार्ड होतं, परत आपला इन्कम टॅक्सचं एक कार्ड होतं, ते कार्ड ते त्यांनी सर्व त्या ठिकाणी काढून घेतलं. हे काढून घेतल्यानंतर मीन व्हाईल ह्या संबंधित जे फिर्यादी आहेत शांताराम चकोर यांना कामाची घाई असल्यामुळे त्यांनी पहिलं काम करावं म्हणून ते एम I D सीला गेले. एम I D C या ठिकाणी त्यांचं काम उरकलं आणि ते दुपारी आपल्या पोलीस स्टेशनला या ठिकाणी आले आणि या झालेल्या घटनेचा प्रकार त्यांनी आम्हाला सांगितला. साधारणतः ही जी प्रक्रिया झाली होती यामध्ये दोन चार तास निघून गेलेले होते, परंतु त्यांनी सांगितलेलं वर्णन आणि त्या झालेल्या घटनेबाबत शहानिशा करण्यासाठी आपल्या पोलीस स्टेशनचे राहुरी येथील police constable Shaikh police constable Shaikh head constable Shaikh, त्याचप्रमाणे हेड कॉन्स्टेबल खरात आणि गुंजाळ अनिल पवार असे सर्व या लोकांनी कर्मचाऱ्यांची टीम आपण या फिर्यादींबरोबर खात्री करण्यासाठी पुनश्च पाठवली. जागेचं व्हेरिफिकेशन केलं. त्यांनी सांगितलेलं जे वर्णन होतं त्या वर्णनावरून अशा प्रकारचे गुन्हे करणारा मागील दोन तीन वर्षापूर्वी राहुरी पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरचा एक गुन्हेगार पोपट लक्ष्मण नरोडे म्हणून आपल्या राहुरी हद्दीत राहतो, वाघाच्या मोमीन आखाड्यावरती राहतो. त्या मोमीन आखाड्याला जाऊन त्याच्या संदर्भात चौकशी केली असता तो घरी मिळून आला नाही. म्हणून पूर्ण पोलीस टीम घरून त्यांचा फोन नंबर घेऊन संबंधित जो नरुडे आहे यास संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काही मिळेना. त्यानंतर हा पोलीस फाटा सगळा आपला संपूर्णपणे ह्या आरोपीच्या शोधामध्ये राहुरी पासून तर कारखान्यापर्यंत आणि इकडे वांबोरीपर्यंत त्याच्या मागे फिरून त्याला संध्याकाळी पकडून आणलेला आहे ताब्यात. मीन वाईल जे फिर्यादी आहेत, हे फिर्याद दिल्यानंतर फिर्याद दिल्यानंतर आपल्या पोलीस स्टेशनला या आरोपीचा जुना फोटो होता, त्यांना तो फोटोही आपण दाखवला की अशा वर्णनाचा हा आहे का, तर त्यांनी ते वर्णन आणि त्यांनी केलेलं वर्णन आणि फोटोतलं वर्णन हे मिळतं जुळतं वाटल्यामुळे त्यांनी ताबडतोब हाच आरोपी तो आहे म्हणून आम्हाला सांगितलं. त्यानंतर आमची पोलिसांची आणखी यावरती ठाम भूमिका झाली, खात्री झाली आणि त्या खात्रीने जो पोपट लक्ष्मण नरुडे आहे यास फिर्यादींनी ओळखल्यामुळे, फोटो ओळखल्यामुळे आपण त्यांना ताबडतोब या गुन्ह्यामध्ये पकडून आणलेले आणि अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये एपीआय राक्षे साहेब राहुरी पोलीस स्टेशनचे यांच्याकडे ते तपासी अंमलदार आहेत. त्यांनी त्या आरोपीला अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आणि जी रोख रक्कम आहे वीस हजार गेलेली, ही सर्व रोख रक्कम त्यांनी मेमोरंडम प्रमाणे ताब्यात घेतलेली आहे. आरोपीला पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. या रिमांडमध्ये आरोपीकडे आणि आपल्या परिसरामध्ये इतर काही गुन्हे केलेले आहेत का, किंवा ज्या इलेक्ट्रिक मोटर या ठिकाणी चोरीला जात आहेत त्या चोरीच्या अनुषंगाने तपास करत आहोत. बऱ्याचशा लोकांचे या ठिकाणी जे ठिबक सिंचनची पाईपलाईन आहे किंवा जे स्प्रिंकल्ड आहेत हे पण चोरी गेल्याची एक दोन तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. त्या अनुषंगानेही आम्ही त्या या नरुडेकडे चौकशी करणार आहोत, तपास करणार आहोत. आणि एकंदरीत हा सराईत गुन्हेगार आहे आणि सराईत गुन्हेगार असल्यामुळे पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरचा असल्यामुळे ताबडतोब त्याची माहिती फिर्यादींनी दिल्यामुळे, फिर्यादी जेवढ्या सिस्टमने आम्हाला माहिती देतात त्या पद्धतीने आपल्याला आपल्या रेकॉर्डवर जे गुन्हेगार शोधण्यास मदत होते त्याचं हे चांगलं उदाहरण आहे. फिर्यादींनी त्याला चांगला पाहिल्यामुळे, त्याचं वर्णन इत्थंभूत आम्हाला मिळाल्यामुळे ह्या आरोपीस आम्ही अटक करू शकलो. धन्यवाद. नाही, एकटाच त्याची मोडस ऑपरेंडी एकट्यानेच गुन्हे करण्याची आहे.
सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.